ब्रेकिंग न्यूज, सांगलीमधून विशाल पाटील विजयी तर उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक अनिल देसाई मुंबईतून लोकसभेतून मतदारसंघातून विजयी झाले आहे. तर अरविंद सावंत आपल्या दक्षिण मुंबईच्या मतदारसंघात मतं घेऊन ते आघाडीवर आहे. तर रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे पुन्हा पिछाडी पडले असून मविआचे उमेदवार आणि बुलंद सेनेच्या पाठिंबावर लढाई लढणारे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना मात्र 2,58,000च्या आसपास मतदान घेऊन ते आघाडीवर आहे. विशेष करून राहुल गांधीसुद्धा आपल्या मतदारसंघातून उत्तर प्रदेशमध्ये विजयी झाले आहे. तर वायनाडमधून सुद्धा ते आघाडी घेऊन पुढं आहे. तर देशातील 30 लोकसभा मतदारसंघात अपक्ष समोर आले आहे. तर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकारला बहुमत मिळत नसल्याने देशातलं सध्याचं परिस्थिती कुठल्याही पक्षाला बहुमत नसल्यामुळे त्रिशूक अवस्था झालेली आहे. अशी परिस्थिती सध्या देशातली आहे. पण मात्र बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी सांगितलं की केंद्रामध्ये राहुल गांधी सरकार अर्थात NDAला उत्तर देण्यासाठी इंडिया सरकार सत्तेत येईल असा अंदाज त्यांनी वर्तवला आहे.